Happy birthday to you. Happy birthday to birthday to you. Happy birthday to you.
नान्नज दुमाला गावचे आदर्श व्यक्तिमत्व, येथील जय हनुमान दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्रीमान मिन्नाथ गजानन पाटील चत्तर यांचे पिताश्री श्रीमान गजानन नामदेव पाटील चत्तर यांचा 71वा तसेच मातोश्री सौभाग्यवती सुमनबाई गजानन पाटील चत्तर यांचा 68वा अभिचिंतन सोहळा दिनानिमित्तानं मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता पारनेर येथील रामकृष्ण गड डोंगरवाडी येथील हरिभक्तपरायण नामदेव महाराज घुले यांच्या सुसरावी वाणीतून कीर्तन सेवा संपन्न झाली. अभिचिंतन सोहळा कार्यक्रमाच्या निमित्तानं जय बाबाजी भक्त परिवाराचे वावी आश्रमाचे श्रीपादनंद महाराज, राजहंस दूध संघाचे व्हाईस चेअरमन साहेबराव गडाख, सिन्नर मार्केट कमिटीचे सभापती श्रीकृष्ण पाटील घुमरे, अकलापूरचे गोरक्षनाथ पाटील आबाळे, आंबीगावचे सुरेश पाटील हंडे, किसनराव चत्तर, रायतेचे संपतराव खर्डे, वडझरी खुर्दगावचे सरपंच पांडुरंग सुपेकर, अंजनापूर गावचे सरपंच ज्ञानेश्वर पाटील गव्हाणे आदींसह जय बाबाजी भक्त परिवार, चत्तर परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी, हितचिंतक व नान्नज दुमाला ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी श्रीमान गजानन चत्तर व सौभाग्यवती सुमनबाई चत्तर यांना आवेश चिंतन दिनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
काकांना, आईला, बाबांना, आईला कृष्ण भगवंताच्या कृपेने फक्त एक चरणी प्रार्थना करून आशीर्वाद देतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण त्र्यंबिके गौरी नारायण नमो. गजानन दादांचं आणि आईचं दोघांचंही भावी जीवन सुख शांती समाधानाचं जावं आणि त्यांना आरोग्य धन संपदा शेवटपर्यंत प्राप्त हो असं कृष्णचरणी प्रार्थना करतो, आशीर्वाद देतो आणि शुभेच्छा देतो आणि माऊलीचं भजन घेतो.
आपले आमचे तसे आजोबा गजानन ते या बाबाला कोणी म्हणलंच नाही त्यांच्या आयुष्यात, आमच्या तरी तिकडं गजाबाबा या नावानेच आतापर्यंत आम्ही त्यांना ओळखतो. आणि सुमन आईला सुमन आहे असं ओळखतो, कारण की आमच्या चत्तर कंपनीत तशी वयाने आमच्या साधारण आमच्या पिढीत जर ठरलं तर तेच मोठे होते. आज अतिशय मेहनतने सुंदर कार्यक्रम त्यांच्या आयुष्यात घडवून आणला.
जीवनात असे एक एक क्षण येतात की त्याच्या आयुष्यभर त्याची नोंद होत असते. म्हणून बाबाच्या 71 वर्षाच्या आणि आईच्या 68 वर्षाची जीवनातली एक महत्वाची नोंद झाली. वास्तविक पाहता आपल्या परंपरेप्रमाणे या वाढदिवसाला, या दिवसाला अनन्य साधारण महत्व असतं. कोण साजरा करतो, कोण करीत नाही, तो तो भाग वेगळा. सुदैवाने मी बाबाला मी धन्यवाद असं देतो की धन्य आहे तुम्ही मिन्नातने तुमचे 71वी साजरी केली. जीवनात सगळे करतीलच असं मला वाटत नाही महाराज. तसं वास्तव आता महाराज जुळवले महाराज आता आमची नांदच झाली असं मला वाटतं. महाराज
वाटतं नाही आहेत म्हणा.
महाराज आमच्या गावात अतिशय महाराज बरेच होऊन गेले. मला वाटतं तसा इतिहास असा नानद की अतिशय विद्वान महाराजांचा या महाराज नानदला लाभ झाला, अनुभव झाला आणि त्यांच्या सुवत त्यांच्या मधुर वाणीतून सामाजिक प्रबोधन झालं. म्हणून महाराज तुम्हाला धन्यवाद देतो. आणि तुमची जी पद्धती कीर्तनाची, तुमचे कार्यक्रम करताना कोण काय पाहतं मला माहिती नाही. मी तुम्हाला परत आठवण म्हणून आणि भजन समाधी मार्गाचा मार्ग सांगितला. कीर्तनात आणि भजनात समाधी लागली जाते. भाग वेगळा आहे, फार वेळ सांगत काय अर्थ नाही, गहन भाग येतो. म्हणून महाराजांना असा धन्यवाद देतो महाराज की तुम्ही हा समाधी मार्गाचाच मार्ग आहे तुमच्या कीर्तनाचा. मी तुम्हाला डायरेक्ट स्पष्टीकरण करतो. माझी तुम्हाला अशी विनंती महाराज, वास्तविक आता मी तुम्ही दोघा तुम्ही आणि मीच बोललं पाहिजे, परंतु आज मी मुद्दाम बोलतो. महाराज, आपण भागवताबद्दल जे सतत सतत बोलतो ना, पहिलं लोकांना असं समजू द्या बोलता, म्हणून तुम्हाला एक धन्यवाद देतो. नांदमध्ये कोणताही महाराज इतके दूर थांबू शकत नाही, माझा इतिहास आहे आतापर्यंत. परंतु तुमच्यामध्ये जी गुढी आहे ती तुम्ही साध्य केली आणि लोकांना त्याचा अनुभव आला, म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो महाराज. असंच मला वाटतं तुम्ही जगल्याबद्दल तुम्हाला बाकी धन्यवाद देतो की तुम्ही अशा मुलांना जन्म दिला तर ज्यांनी एक आदर्श घडवला, आईबापांची सेवा कशी करावी, एका कशी करावी, हा एक सुकर मार्ग हा त्यांनी त्याच्या अल्पवयात दाखवला, म्हणून मी मिन्नातला धन्यवाद देतो. आता या ठिकाणी आपली काकडवाडीची कंपनी बरीच आहे, आपले नवनाथ महाराज त्यांचे सहकारी बरेच जण आले. असं वाटतं येत आता आपले गावचेच माणसं झाले नवनाथ सुद्धा, तर यांच्याशिवाय कीर्तन होऊ शकत नाही. कारण ते महत्वाचे, साथ महत्वाचे, साथ संगत महत्वाची. म्हणून महाराज नरोत्तम महाराजांना धन्यवाद देतो. काटोळाची कंपनी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. याच्यानंतर फार वेळ काय फार झाला नाही मित्र, एक 5 एक मिनिट 10 मिनिट तुम्ही थांबावं असं मला वाटतं. मी जरी 2-5 मिनिट जास्त घेतले असेल ना, तरी मी तुम्हाला विनंती करतो का अजून 5 एक मिनिट थांबावं.
की एवढ्या सुंदर सोहळ्यासाठी आम्हाला इथे येण्याचे भाग्य लाभले. खरे पाहता आम्ही आज नाशिकमध्ये परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रचार कार्यामध्ये होतो आणि मिन्नाथ भाऊंचा आम्हाला फोन आला बरं का, की संध्याकाळी आपल्याला इथे या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी यावं लागणार आहे. एक मनामध्ये आनंद होता की बाबाजींच्या संस्कारामध्ये वाढलेले आमचे मिन्नाथ भाऊ आणि आज एक त्यांनी उत्कृष्ट सोहळ्याचं ह्या ठिकाणी आयोजन केलं आहे. म्हणजे आम्ही काही 6-8 महिन्यापूर्वी ह्या गावात आलो होतो. बाबाजींचाच एक छोटासा काही कार्यक्रम होता, त्या निमित्ताने आम्हाला इथे येण्याचं भाग्य लाभलं आणि तेव्हा आम्ही थोडीशी गावाबद्दल माहिती घेतली तर आम्हाला आनंद वाटला की या गावामध्ये माऊली ज्ञानेश्वरांचं काही दिवस वास्तव्य होतं. आणि तोच आनंद आज मनामध्ये आमचा उभारून आला की खरोखर माऊलींच्या वास्तव्याने पावन झालेल्या या भूमीमध्ये बाबाजींच्या सानिध्यामध्ये राहून असे कितीकही मिन्नाथ घडू शकतात, याचा आम्हाला आज आनंद वाटला आणि खात्रीही पटली. सहज मनामध्ये येऊन गेलं की बरेच जण म्हणतात की आम्ही कलियुगामध्ये वावरत आहोत, परंतु पहा, सद्गुरूच्या सानिध्यामध्ये असताना आपल्याला कलियुगाचाही स्पर्श होऊ शकत नाही. ते हे रामराज्य जे आहे त्या रामराज्याची आज या ठिकाणी आम्ही जी भावना आहे ती इथे अनुभवतो आहोत. बघा, लग्न कार्य इतर कोणत्याही विषयांमध्ये आपल्याला जाण्याचे योग असतात, परंतु एका पुत्राने आपल्या आई वडिलांसाठी केलेला हा सोहळा हा क्वचितच अनुभवायला मिळतो. आणि धन्य ते माता पिता आणि धन्य तो पुत्र की ज्याने एवढा सुंदर सोहळा या ठिकाणी आज आयोजला आहे आणि त्याहूनही आम्हाला आनंद वाटला. म्हणजे आमचे अहोभाग्य आहे, आम्ही जरी साधू वेशात दिसलो आपल्याला तरीही आम्हाला लुभावले आहे ते आमचे नामदेव महाराज, ज्यांना आपण झोळीवाले बाबा म्हणता.
कीर्तन आम्हीही भरपूर पाहिले, कीर्तन आम्हीही भरपूर ऐकले, परंतु सद्य परिस्थितीवरती अनुसरून त्यांनी जो आपल्या सर्वांना एक सुंदर त्या ठिकाणी बोधामृत पाजलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांनाही धन्यवाद देतो. महाराज, या जगामध्ये या समाजाला जर काही द्यायचं असेल तर आपल्यासारख्या विचारांची आज गरज आहे. कारण ह्या समाजाला सर्व प्राप्त करता येतं महाराज, परंतु ते इतके सुंदर असे विचार प्राप्त करण्यासाठी आणि असे सोहळे घडण्यासाठी आपल्यासारख्या विचारांचेच ह्या ठिकाणी गरज आहे. आम्हाला ठाऊक आहे उशीर झाला आहे, परंतु कितीही बोललं तरी ते कमीच असणार आहे आजच्या या प्रसंगासाठी. म्हणून आज आम्ही आजच्या या शुभप्रसंगी या ठिकाणी गजानन बाबा चत्तर आणि सुमनाई या दोघांनाही सुंदर असे आयुष्य प्राप्त राहो, त्यांना आरोग्यदायी त्या ठिकाणी आयुष्य प्राप्त हो, त्यांना समाधान प्राप्त हो, सुख प्राप्त हो आणि अशा चिरंजीवाच्या हातून त्यांची सेवा घडो या शुभेच्छा देतो व परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा व शुभाशीर्वाद. आपल्या सर्व जमलेल्या माता भगिनी बंधूंना खूप खूप धन्यवाद. आपण या सुंदर सोहळ्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्याही जीवनामध्ये असे योग वारंवार येऊन हीच बाबांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
माझे सहकारी सन्मित्र मिन्नत भाऊ चत्तर यांचे पिताश्री गजानन बाबा चत्तर आणि मातोश्री सुमनाई यांच्या 71वा वाढदिवस आणि त्याच्या संयोगानं हा घडून आलेला दुग्ध शर्करा योग. खरं तर आयुष्याचा सोहळा, आयुष्याच्या या रंगमंचावर आपली जी काही भूमिका आहे, या रंगमंचावर आपली भूमिका कशी करावी याचं एक जिथं जागतं उदाहरण म्हणजे गजानन बाबा. आपण आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्यातील जी काही सुखदुःख आहे, या सुखदुःखावरती मात केल्याच्या नंतर आयुष्याचा जो काही उत्तरार्ध आहे तो कसा व्यतीत करावा याचं एक स्वतः उदाहरण आज या ठिकाणी आपण पाहतोय. खरं तर आपण म्हणतोय स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आणि पुन्हा एका कवीने म्हटल्याप्रमाणे बाप म्हणजे काय असतो? बाप म्हणजे काय असतो? तोच मित्र, तोच सखा, तोच गुरु, ब्रह्मा विष्णू आणि महेश असतो. बाप म्हणजे काय असतो? वर्षा, शरद, हेमंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, ग्रीष्म, शिशिर आणि वर्षा, ग्रीष्म, वसंत, शरद, हेमंत आणि शिशिर तोच बाप असतो. आपल्या आई वडिलांना त्या ठिकाणी बदलत्या काळात, बदलत्या समाज व्यवस्थेत आपण समाजात गृहस्थाश्रमांची निर्मिती होताना बघतोय, परंतु संस्कारी सानिध्यात ज्यावेळी आपली मुलं येतात त्यावेळी संस्कारांचा परिणाम काय होतोय आज आपण याची देही याची डोळा या ठिकाणी पाहतोय. आदरणीय बाबांना आणि मातोश्री सुमन आजींना उत्तम दीर्घ आयुरारोग्य लाभावं आणि मिन्नाथ भाऊंना पण याच शुभेच्छा मी उपस्थित आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी चत्तर परिवाराला देतो आणि थांबतो.
चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित बंधूंनो, आमचे मेहुणे श्री गजानन नामदेव चत्तर आणि माझी बहीण सुमन गजानन चत्तर यांचा जो वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं जमलात. आपणा सर्वांच्या वतीनं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करेन, त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं. एवढं बोलतो आणि थांबतो.